ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हरामखोर, तुला गाडी सावकाश चालविता येत नाही का, असे म्हणत चौघांनी तरुणास बेदम मारहाण केली. ही घटना 22 जून 2025 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास नरोटेवाडी, तालुका उत्तर सोलापूर येथे घडली. शुभम शरद दुर्लेकर, वय 20, राहणार नरोटेवाडी, तालुका उत्तर सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सचिन लक्ष्मण बामणकर, ऋषिकेश बामणकर, नितीन लक्ष्मण बामणकर, लक्ष्मण बामणकर या चौघांविरोधात भारतीय न्याय संहिता BNS 115(2), 118(1), 3, 5, 351(2), 352 नुसार सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 22 जून 2025 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास अजय उमरे यांच्या शेतातील वस्तीवर जात असताना सचिन लक्ष्मण बामणकर यांच्या घराजवळ "हरामखोर, तुला गाडी सावकाश चालविता येत नाही का?" असे म्हणून काठीने डाव्या हाताच्या कोपरावर फिर्यादीस मारहाण केली. त्यानंतर दोघांनी शिवीगाळ, हाताने लाथाबुक्क्याने मारहाण करून डोळ्याजवळ, मानेवर, पाठीवर बेदम मारहाण केली. या घटनेची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली आहे.